अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मैत्रिणींनो, आज मी एक खूप महत्त्वाची आणि विशेष माहिती घेऊन आलेली आहे. हे माहिती आजची जी माहिती आहे प्रत्येक परिवारामध्ये, प्रत्येक घरामध्ये आवर्जून केलेच पाहिजे आणि आपण करतोच करतो, पण काही चुका पण आपल्याकडनं घडतात. त्या चुका कोणकोणत्या आहेत आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करा, म्हणजे मी दुसरी नवीन नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन आली ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक जरूर करा. बघा, दररोज देवासमोर आपण दिवा लावत असतो, दिवा लावत असतो, कधी लावत नसतो, पण दिवा लावण्याचं महत्त्व हे काय आहे? सकाळ आणि संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये दिवा लावलाच पाहिजे. तुम्ही तुपाचं लावा किंवा तेलाचं लावा. तुमची जर पर परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही तुपाचं लावला तर अतिउत्तम. आणि त्या तुपामध्ये गाईचं तूप असलं तर खूप सुंदरच. पण समजा आता तूप खूप महाग आहे, आपली परिस्थिती नसेल तर आपण तेलाचं लावा आणि एक छोटासा निरंजन, एक पावशेरा जर तुम्ही तूप आणला तर रोज आरती करण्यापुरतं जरी आपण तूप लावून देवाला ओवाळायचं. असे केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता वातावरण राहते आणि तूप तुपाचा दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते आणि देवसुद्धा प्रसन्न राहतात. तुपाच्या दिव्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि ते सगळे निगेटिव्ह एनर्जीना समाप्त करण्याची ताकद त्या तुपामध्ये असते. म्हणून आपण होम हवन दि आरती करताना तूपच वापरत असतो. आरती करताना आपण कधीही तेल वापरत नाही, म्हणून ते तूप हे शुद्ध असतं आणि गाईचं तूप असतं आणि म्हणून आपण देवाला आरती करताना तूप वापरत असतो. मग तुपाचा जर दिवा लावला तर अजून तेवढे सकारात्मकता लहरी तयार होतात. त्या सकारात्मकता लहरी तयार झाल्या तर नकारात्मकता शक्ती आपोआप निघून जात असते. म्हणून आपण तुपाचा दिवा होत असेल तर सकाळ संध्याकाळ लावा लावावे. नसेल आपल्याकडे तूप नसेल तर एक दिवा छोटासा निरंजन लावून व वाळून तरी घ्यावे सकाळ किंवा संध्याकाळी. तर आता आपण दिवा लावत असतो. सकाळी जर तुम्ही लावत नसाल सकाळ संध्याकाळी दिवा, तर आता तुम्ही लावायला सुरुवात करा. आपण देवासमोर सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर, तुळशीसमोर आणि मुख्य दरवाजाला हे दिवे लावले झाले लावल्या गेले पाहिजे. जर लावला असेल तुम्ही लावत असाल तर अतिउत्तम, जर लावत नसाल तर तुम्ही लावायला सुरुवात करा. कारण दिवा लावणं हे शुभ प्रतीक मानलं जातं. घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करण्या करते. ज्या घरामध्ये अखंड दिवा असतो त्या घरामध्ये अचानक येणारे संकट टळतात. त्या दिव्याच्या साहाय्याने प्रत्येक देवी देवता आपल्यावर कृपा आशीर्वाद करत राहतात आणि त्या देव्या दिव्याच्या साहाय्यानेच आपण जे काही पूजा करतो, मंत्र जप करतो, ते सगळं काही देवापर्यंत पोहोचलं जातं. आपण अग्नीच्या साक्षीनेच पूजा करत असतो. अग्निदेवता हे प्र कोणतीही कोणत्याही देवाला तुम्ही आव्हान करा, कोणत्याही देवाची पूजा करा, व्रत करा, पण अग्निदेवताशिवाय कोणतीही देव आपली पूजा देवापर्यंत पोहोचत नाही. आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण अग्नीला अग्नीला म्हणजे दिवा वगैरे धूप लावूनच, अगरबत्ती लावूनच नैवेद्य दाखवत असतो. जेव्हा आपण हवन करतो त्यावेळेस अग्नी प्रज्वलित करून हा अग्नीमध्येच आपले सगळे काय हविद्रव नैवेद्य सगळं काही विडे हवन सगळं आपण त्या अग्नीमध्येच घालत असतो. सगळ्या देवांचं नाव घेऊन आपण ते हवनात टाकत असतो. म्हणून कोणतीही कोणत्याही देवाची पूजा आणि नैवेद्य अर्पण करायचं असेल तर हे अग्नीच्या साहाय्यानेच आपल्याला करायचं असतं. असं आपण कदा काही काही लोकांना, बायकांना माहिती नाही, दि पूजा सकाळी करायला सुरुवात करतात. ते काय करतात, सकाळ आपण पूजा करायला घेतलो की सगळं आपलं दिवा वगैरे आपण शेवटीला लावतात बायका. म्हणजे सगळे अगोदर देव धुवून घेतात, पूजा करून घेतात, मग पुसून घेतात, फूल वगैरे वा अर्पण करून मग शेवटीला लास्टला दिवा लावत असतात. पण असं नाही, आपण पूजा करायला सुरुवात बसलो त्याच्या अगोदर आपले देव वगैरे उचलण्याच्या आधी दोन अगरबत्ती आणि दिवा तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, ते लावूनच आपण पूजेला सुरुवात करायची असते. मंत्र जप करताना एक दिवा असायलाच हवा, एक दिवा आणि अगरबत्ती. पूजा करत असताना दिवा अगरबत्ती हवायला लावायला हवा. आपण हे पूजा करत असताना दिवा लावल्याचं महत्त्व हे आहे की आपण ह्या अग्निदेवताच्या साक्षीने आपण हे पूजा करतो, आपण हे देवाला ओवाळत असतो. मग ते अग्निदेवताच्या साहाय्याने ज्या देवाची आपण पूजा करतो त्या देवापर्यंत ते आपलं सगळं पोहोचतं. मंत्र जप केलेलं ते पोहोचतं, आरती केलेलं पोहोचतं, नैवेद्य दाखवलेलं त्या त्या देवापर्यंत पोहोचतं. आपण कोणत्याही देवाची साधना करा, कुलदेवी करा, स्वामी महाराज करा, जे तुमची कोणत्याही देवांची पूजा करा, त्याच्यासाठी अगोदर पूजा करण्याच्या आधी दिवा लावूनच पूजाला सुरुवात करावी. आता बघा, दररोज संध्याकाळी आपल्याला देवासमोर, तुळशीसमोर आणि मुख्य दरवाजासमोर एक दिवा आपल्याला आवर्जून लावायचा आहे. आणि संध्याकाळी साडेसहा ते साडेसात हे प्रदोष वेळ आहे. ह्या प्रदोष वेळामध्ये माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. त्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये सगळं घर नीटनेटकं करून, झाडून पुसून वगैरे स्वच्छ करून देवासमोर, तुळशीसमोर तुळशीसमोर आणि मुख्य दरवाजासमोर जर दिवा लावून ठेवला तर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती आपल्या घरात प्रवेश करते आणि मग आपल्या त्या माता लक्ष्मीचं कृपा आशीर्वाद त्या परिवाराला देऊन जाते. म्हणून आपण सकाळ संध्याकाळ दिवा ला आवर्जून लावावा. मुख्य दरवाजाला एक दिवा, तुळशीजवळ आणि संध्याकाळी. जर तुम्ही लावत असाल तर अतिउत्तम, आणि जर समजा तुम्ही लावत नसाल तर लावायला तुम्ही सुरुवात करा. त्याला काही वेळ काळ काही कर बघायची गरज नाही. माता लक्ष्मी हे फक्त भाव आणि स्वच्छता आणि आपलं कर्म पाहते. चांगले कुणाला फसवागिरी धंदा करायचा नाही, खोटं बोलायचं नाही, कुणाचे मन दुखवायचं नाही. आणि संध्याकाळी आपल्या घरामध्ये देवाची मनाभावे पूजा करून ओवाळून दिवा वगैरे लावून लक्ष्मी मातेचे मंत्र येत असेल, श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणत राहायचं. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळच्या ह्या प्रदोष वेळेमध्ये घरामध्ये यूट्यूबला आपण लावून दिलं तरीही पण त्याचे स्मरण केले तरीही माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर बघा, <coughs> रात्री झोपताना आपण जेवण करतो. आजकालच्या मावश्या कामाला असतात बायका, म्हणून सगळे जेवण केलेले भांडे करतात, काय करतात बायका सगळे नेऊन बेसिंगमध्ये ठेवतात आणि तसेच झोपतात. हे पण चुकीचं आहे. जर तुमची मावशी येत असेल तर भांडे वगैरे काय करा, खंगाळून घेऊन एका टपमध्ये भरून असं बाहेर ठेवा. असे उष्टे भांडे अजिबात बेसिंगमध्ये ठेवू नये. असे केल्याने माता लक्ष्मी ज्यावेळेस घरात प्रवेश करते त्यावेळेस माता लक्ष्मी रुष्ट होते आणि अन्नपूर्णा देवी सुद्धा नाराज होते. म्हणून आपण जेवण केलेले भांडे कधीही बेसिंगमध्ये तसेच ठेवायचे नसतात. ते धुवून खंगाळून, मावशी येत असेल तर धुवून खंगाळून टपमध्ये भरून आपण एखाद्या गॅलरी बाहेर गॅलरीमध्ये ठेवू शकतो. जर तुमच्याकडे मावशी नसेल तर तुम्ही लगेच जेवण झाल्यावर लगेच तुम्ही स्वच्छ करून ठेवा. आणि घर आपलं किचन नीटनेटकं ठेवल्याने अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरातलं जे काही धन येतं ते बरकत राहते आणि घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. अन्नपूर्णा माते मातेच्या कृपा आशीर्वादाने आपलं अन्न जे काही आपण महिन्याचं राशन भरतो ते राशन बरकतच होत रास असते. तसेच आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या खाली आपण वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवत असतो. ते तांदूळ प्रत्येक शुक्रवारी आणि मंगळवारी चेंज करायचे असते. थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खायला ठेवायचे, थोडेसे आपल्या धान्याचे जे डबे असतात त्या धान्याच्या डब्यामध्ये टाकायचे आणि थोडेसे पक्ष्याला खायला ठेवायचे आणि मग दुसरे धान्य त्या वाटीमध्ये घ्यायचं आणि ते वाटीमध्ये अजून अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवत जायची. असे केल्याने बघा तुमच्या घरामधल्या अन्नाला बरकती पण येते, अन्नाला चव पण येते. आणि तुम्ही स्वयंपाक करत असता तेव्हा अन्नपूर्णा देवीचा मंत्र जप करत राहावा, म्हणजे अन्नाला चव येते. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षाम देहीच पार्वती.